चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आता सगळ्या स्त्रियांना वेध लागले आहे ते मकर संक्रांतीचेच, म्हणजे येत्या चौदा जानेवारी दोन हजार चोवीसला रविवारी भोगी आलेली आहे. त्याचबरोबर पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस सोमवारी मकर संक्रांती हा सण आलेला आहे आणि त्यानंतर सोळा सोळा जानेवारी मंगळवारी किंक्रांत आलेली आहे. अशा प्रकारे तीन दिवस हा मकर संक्रांती सण आपला चालू असतो. त्याचबरोबर मकर संक्रांती म्हटलं तर आपला जानेवारी म्हणजेच नवीन वर्षातील पहिला आणि खास सण मानला जातो. कुलस्त्रींसाठी म्हणजेच सगळ्या स्त्रियांसाठी, भगिनींसाठी खूप महत्त्वाचा आणि खास सण आहे. कारण की या मकर संक्रांती म्हणजेच सुवासिनींचा हा सण असतो, मान लुटण्याचा, सौभाग्याचा हा सण असतो. त्याच्यामुळे हळदी कुंकू, तिळगुळ वाटणे, स्नेहाचा म्हणजे आप्तेष्टांना तिळगुळ वाटणे असेल, एक ऋणानुबंध अजून गोड करण्याचा हा सण असतो. त्याच्यामुळे मकर संक्रांत खूप धूमधडाक्यात या ज्या स्त्रिया आहेत त्या साजरा करत असतात. आणि भोगी चौदा जानेवारीला भोगी आहे रविवारी, तर भोगीच्या दिवशी आपण जे काही म्हणतो ना की भोगीची भाजी करत असतो, म्हणजे सगळ्याच भाज्या जे काही नवीन पिकं शेतामध्ये येतात आता या ऋतूमध्ये, ती सगळी पिकं एकत्र करून भोगीची भाजी, मिक्स भाजी कुठे म्हणतात की मिक्स भाजी केली जाते. बाजरीची भाकरी असेल किंवा ज्वारीची भाकरी असेल त्याला तीळ लावून ती भाकरी सुद्धा केली जाते. अशा प्रकारे नैवेद्य भोगीच्या दिवशी देवाला दाखवला जातो आणि त्या दिवशी आपली भोगी हा सण साजरा केला जातो. आणि काही ज्या नवीन नवविवाहित मुली आहेत लग्न करून गेलेल्या, यांचं एक वर्ष झालं असेल किंवा पहिलेच वर्ष असेल, त्या माहेरी येतात भोगीच्या दिवशी. आणि म्हणजे मकर संक्रांतीचा सण माहेर पण माहेरचा जो असतो ना बाहेरचा आनंद जो काही लुटण्यासाठी ह्या नवीन नवविवाहित ज्या स्त्रिया आहेत त्या माहेरी येत असतात. त्याचबरोबर आता भोगीच्या दिवशी तुम्हाला कळायचं की भोगीची भाजी करतात आणि बाजरीची भाकरी किंवा ज्वारीची भाकरी तीळ लावून करत असतात आणि तोच नैवेद्य दाखवतात आणि तेच त्या दिवशी जेवण करत असतात. त्याचबरोबर कोणी कोणी आता सगळ्यांना माहिती आहे की पंधरा जानेवारीला मकर संक्रांती आहे आणि मकर संक्रांतीला आपण सुगड पूजन करत असतो. कुठे कुठे सुगड म्हणतात त्या छोट्या मातीच्या मडक्यांना सुगड म्हणतात, कुठे बोळकी म्हणतात, कुठे खण म्हणतात. तर अशा प्रकारे प्रत्येक भागामध्ये प्रत्येक त्यांच्या त्यांच्या पद्धतीने प्रथा वेगळ्या आहेत, पद्धती वेगळ्या आहेत मकर संक्रांतीला पूजा अर्चा करण्याच्या. त्याच्यामुळे आजचा जो व्हिडिओ आहे तो त्याच्यावरती आहे की सुगड पूजन कसं करावं. मी तुम्हाला सांगणार आहे की सुगड पूजन कसं करायचं असतं. आणि हा जो आजचा व्हिडिओ आहे तो न ज्या नवी नवविवाहित ज्या मुली आहेत, ज्यांचं आता पहिलंच वर्ष आहे मकर संक्रांतीचं, त्यांच्यासाठी खूप उपयुक्त ठरणार आहे. कारण की त्यांना कळेल की सुगड पूजन कसं करायचं असतं, खण किंवा ते सुगड किती आणायचे, कसे पूजायचे, त्याच्यामध्ये काय म्हणजे काय पूजा पूजन करायचं असतं, त्याचबरोबर त्याचे ते दुसऱ्या दिवशी ते सुगडांचं काय करायचं असतं, सगळं तुम्हाला माहिती सांगणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये. त्याचबरोबर आता एका घरामध्ये जर दोन स्त्रिया असतील किंवा जावा जावा असतील तर किंवा सासू सुना असतील तर यांनी सुगड किती आणायची म्हणजेच खण किती विकत आणायचे त्याबद्दल पण तुम्हाला माहिती देणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये. त्यामुळे नक्की व्हिडिओ पूर्ण बघा, मध्ये स्किप न करता बघा, खूप महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे आजचा. तर पंधरा जानेवारी दोन हजार चोवीसला सोमवारी मकरसंक्रांत आलेली आहे आणि या दिवशी सुगड पूजन आपण सगळेजण करत असतो. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे प्रत्येक भाग बदलला, विभाग बदलला की पद्धत बदलते. मग ती पूजा अर्चा, राहणीमान असेल, कपड्यांपासून भाषा बोलीमध्ये सुद्धा बदल लगेच जा जाणून येतो. त्याचप्रमाणे सर्वप्रथम सांगेल की तुमच्याकडे जी पद्धत आहे सुगड मकर संक्रांतीला सुगड पूजन करण्याची किंवा खण पूजन करण्याची जी काही पद्धत आहे त्या पद्धतीनेच करत चला. कारण की कसं आहे, कुठेतरी आपल्या जी वंश परंपरा चालू आलेली आहे, ज्या त्या सणांची जशी जशी पद्धत आहे तशी तुम्ही रूढ म्हणजे ती रूढी परंपरा चालू ठेवा आणि ती रुजत जाऊ द्या पुढे. आपल्या लहान मुलांना मुलींना ते कळू द्या ती परंपरा कशी आहे. त्याच्यामुळे आम्ही सांगू ज्या काही गोष्टी सांगू ते तुम्ही त्याच्यामध्ये ॲड करा वाटलंच तर, पण तुमची पद्धत बदलू नका. तुमची जी काही वंश परंपरा चालत आलेली आहे, जे काही तुमचे सासू सासरे, तुमची जे काही सासू किंवा ज्यांच्या त्यांच्यामध्ये जे काही रूढी आहेत, तशी पद्धत आहे मकर संक्रांतीची सण साजरा करण्याची, तशीच तुम्ही करत चला. फक्त ह्या ज्या गोष्टी आम्ही सांगतो त्याच्यामध्ये फक्त ॲड करत चला, फक्त पद्धत बदलू नका, आपली रूढी परंपरा बदलू नका, कारण की कुठेतरी त्याचा दोष तुम्हाला लागायला नको आमच्यामुळे. त्याच्यामुळे आम्ही जे सांगतो त्याच्यामध्ये ॲड करा. त्याच्यामुळे आणि काही नव नवविवाहित स्त्री आहे ज्या एकट्या राहतात जॉब निमित्त, कुठे बाहेर बाहेर गावी आहेत किंवा बाहेर देशात आहेत, त्यांना कळतच नाही की ह्या कशा पद्धतीने आपण सुगड पूजन करावं, मकर संक्रांती सण साजरा कसा करावा, कारण की सांगायला कोणी नसतं, आहेत पण लांब आहेत, पण त्यांना ती पद्धत किंवा बरोबर सगळ्या गोष्टी माहिती नसतात. तर त्याच्यामुळेच हा व्हिडिओ त्यांच्यासाठीच असणार आहे आणि सगळ्यांनी पाहिला तरी चालेल, सगळ्यांसाठीच असेल. जे सुगड पूजन करत आलेले आहे मकर संक्रांतीला त्यांनी पाहिला, शेअर केला तरीही चालेल. तर पंधरा जानेवारीला आपण सुगड पूजन करतो. तर हे सुगड जे आहे म्हणजेच खणं, जे मातीचे बोळके असतात छोटे छोटे, ते आपल्याला कुठे काळ्या कलरचे असतात, कुठे तांबड्या कलरचे असतात. तुमच्या तुमच्या घरामध्ये किंवा तुमच्याकडे जी पद्धत आहे त्या पद्धतीचे तुम्ही ते खणं घेऊन यायचे आहेत, काळे किंवा तांबडे ते आणायचे आहेत. तर कधी आणायचे, तर कोणी मकर संक्रांती दिवशी सकाळी सकाळी घेऊन येतं, नाही वेळ भेटला तर आदल्या दिवशी म्हणजेच भोगीच्या दिवशी आणतं. पण म्हणजे तिसरा दिवस पडू नये असं म्हणतात, शनिवारी आणू नका, एकतर रविवारी आणा किंवा मकर संक्रांतीच्या दिवशी सकाळी सकाळी तुम्ही आणू शकता. पण मकर संक्रांतीच्या दिवशी सकाळी सकाळी खूप घाई गडबड असते पूजा अर्चा नैवेद्याची किंवा वाणोसा करायला जायचं असतो स्त्रियांना, त्याच्यामुळे भोगीच्या दिवशी जरी तुम्ही खणं आणले तरी चालेल. आता काही काही ठिकाणी अशी पद्धत आहे की भोगीच्या दिवशीच सुगड पूजा म्हणजेच खणं पूजले जातात, अशी पण पद्धत आहे. आणि त्या काही काही ठिकाणी तर मकर संक्रांती दिवशी खणं पूजन म्हणजे सुगड पूजन केलं जातं. पण आमच्याकडे जी पद्धत आहे, माझ्या गावी किंवा माहेरी असेल किंवा सासरी असेल, तर सुगड पूजन हे मकर संक्रांतीच्या दिवशीच केलं जातं आमच्या इकडे. त्याच्यामुळे ज्यांच्याकडे जशी पद्धत आहे त्या पद्धतीने तुम्ही करा. तसेच आता सुगड म्हणजे जे खणं आहे ते बाजारातून आणताना कसे आणायचे, आता आणता आणायला गेल्यावरती सुगड आपला जे आहेत पाच बोळकी म्हणजे आपल्याला किती आणायचे आहेत सर्वप्रथम, पाच सुगड आणायचे असतात, म्हणजे पाच खणं आणायचे असतात. ती जी पाच मातीची मडकी आहे ती आणायची आणि एक पंती आणायची असते एका स्त्रीसाठी बरं का. एका स्त्रीचे पाच खणं आणि एक पंती. जर तुमच्या घरामध्ये दोन, तुम्ही दोघी जणी पूजणार आहात, म्हणजे अजून एक तुमची जाऊ आहे किंवा सासू आई सासू आहेत, अजून आजी सासू आहेत, असे कोणी असेल जे सुवासिनी आहेत, तर त्यांचे पण तुम्हाला प्रत्येकीचे पाच पाच आणि एक एक पंती आणावे लागेल. म्हणजे समजा आता तुमच्याकडे जावा जावा आहात तुम्ही, तर तुम्ही दहा दहा ते खणं आणायचे आणि दोन पंत्या आणायच्या, अशा प्रकारे ते आणायचं असतं. आता आणायला गेल्यावरती तिथे तुम्हाला व्यवस्थित बघून घ्यायचे आहे, ते जे खणं आहे तुटलेले फुटलेले चिरलेले नसावे, त्यामुळे व्यवस्थित बघून आणायचं आहे. आणि जाताना नक्कीच आवर्जून तुम्ही हळद कुंकू थोडंसं तीळ तांदूळ घेऊन जायचं आहे सोबत, पुडीमध्ये बांधून घेऊन जा किंवा पंचपाळ घेऊन जा, जवळ कुठे असेल तुम्हाला भेटणार तसं घेऊन जा. तिथे गेल्यावर ज्याच्याकडून आपण सुगड घेणार आहे, ज्या मावशींकडून किंवा ज्या ताईंकडून आपण सुगड घेणार त्यांना हळद कुंकू लावायचं असतं. आणि त्या सुगड जे नवीन प्रत्येक वर्षी नवीन खणाचं किंवा सुगडांचं पूजन करायचं असतं, त्याच्यामुळे ते सुगड घेतल्यावरती तिथेच आपल्याला स्वच्छ बघून घ्यायचं आहे, तिथेच ठेवायचे आणि तिथेच त्या प्रत्येक सुगडाला हळद कुंकू लावायचं आहे, आपल्याला पंतीला हळद कुंकू लावायचं आहे. प्रत्येक सुगडामध्ये थोडेसे तीळ आणि तांदूळ टाकायचे आहेत आपल्याला. आणि अशा प्रकारे ज्याकडून आपण घेतले आहेत खण किंवा ते सुगड, त्यांना त्या मावशींना सुद्धा आपल्याला हळद कुंकू लावायचं असतं. आणि अशा प्रकारे ते घरी घेऊन यायचे असतात. आता घरी आणल्यावरती आपण त्यांना स्वच्छ धुवून पुसून ठेवायचं असतं, त्यांना वाळवून घ्यायचं असतं. आणि मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्याला सकाळी सकाळी लवकर उठून सुचिरभूत व्हायचं आहे, नवीन वस्त्र परिधान करायचे आहेत आणि सर्वप्रथम सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. तांब्याचं तांब्याचं त्यामध्ये पाणी, हळद कुंकू, अक्षता फूल टाकायचं आहे आणि आपल्याला सूर्यदेवाला अर्घ्य द्यायचं आहे. कारण की त्या दिवसापासून सूर्यदेव जे आहे आपले मकर राशीमध्ये प्रवेश करतात धनुराशीतून आणि खूप खूप मोठा सण असतो हा मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्यदेवाची पूजा करणे. आणि मकर संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत आपण सूर्यदेवाचं खूप प्रमाणामध्ये कोणी रोज अर्घ्य देतं, कोणी दर रविवारी सूर्यदेवाची पूजा करतं. सूर्याला सूर्यदेवाला खूप महत्त्व मानलं जातं या मकर संक्रांतीच्या महिन्यामध्ये. त्याच्यामुळे सर्वप्रथम सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. ते झाल्यावरती घरातील जे देवपूजन आहे, आपलं रोजची पूजा देवपूजा उरकून घ्यायची आहे, उरकून म्हणजे करून घ्यायची आहे व्यवस्थित. आणि त्यानंतर तुम्हाला एक देवाच्या समोर तुम्हाला मांडता आली सुगड पूजन तरी चालेल, जास्त वेळ लागत नाही सुगड पूजन करायला. देवाच्या समोर तुम्हाला जागा तिथेच मांडा किंवा दुसरीकडे मांडणार असाल तरी चालेल. ती जागा स्वच्छ करून घ्यायची, तिथे तुम्हाला स्वस्तिक रांगोळी काढून घ्यायचं आहे, हळद कुंकू तिथे टाकायचं आहे आणि तुम्हाला त्याच्यावरती पाट किंवा चौरंग ठेवा. नवीन वस्त्र अंथरायचं आहे, नवीन वस्त्र अंथरावर अंथरायचं आणि त्याच्यावरती तुपाचा किंवा तेलाचा आधी दिवा प्रज्वलित करून घ्यायचा. कारण की कुठलीही पूजा आपण करताना आधी अग्नीला साक्षी ठेवून पूजा करत असतो, त्यामुळे दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर तुम्हाला पाच जे तांदळा तांदळाच्या राशी ठेवायचे आहेत आणि त्याच्यावरती पाच जे आपण धुतलेली स्वच्छ बोळकी आहेत त्याला सर्वप्रथम तुम्हाला हळद कुंकाची पट्टी ओढून घ्यायची आहे. चारी बाजूनी हळद कुंकाचे सोबत पट्टी ओढून घ्यायची आहे. प्रत्येक खणाला, प्रत्येक सुगडाला आपला हळद कुंकाची पट्टी ओढायची आणि त्या पाच ज्या राशी ठेवल्या आहेत तांदळाच्या त्याच्यावरती ते तुम्हाला खणं ठेवायची आहेत. आणि मधल्या एका किंवा कुठल्याही एका खणावरती तुम्हाला ती जी पंती सोबत आणलेली आहे त्या पंती पण ठेवायची आहे.
आता आपण त्या पाच राशीवर पाच खणं ठेवली तर त्याच्यामध्ये आता आपल्याला सर्वप्रथम काय करायचं, जे आता शेतीमधून जे उत्प म्हणजे पीक येतं, नवीन नवीन जे पीक आलेलं असतं म्हणजे बोरं, गाजर, वालाच्या शेंगा असतील, नंतर अजून कुठे ते ते श्रावणी घेवडा सुद्धा म्हणतात त्याला, नंतर वाटाण्याच्या शेंगा असतात, भुईमुगाच्या शेंगा असतात, गव्हाच्या ओंब्या कोणी कोणी टाकतं, त्याचबरोबर ज्वारीचे जे काही आपण हुरडा म्हणतो ते सुद्धा टाकलं तरी चालेल, बोरं, गाजर जे काही तुम्हाला नवीन पिकं भेटतील ती सगळं आणायचे आहे. हरभऱ्याची ते ढाळ ज्याला म्हणतो आपण, हरभऱ्याची ती दाणे ते सुद्धा असतात. तर तुम्हाला जे शक्य होईल ते सगळं गोळा करायचं आहे, स्वच्छ धुवून त्या भाज्या चिरून बारीक बारीक त्याला तुकडे करायचे आहेत. ऊस ते पण एक महत्त्वाचं आहे, ऊसाचे पण छोटे छोटे काप करायचे आहेत, तर ते करून घ्यायचे का ताटामध्ये मिक्स करायचं आणि तुम्हाला ती जी बोळकी आहे जे पण ठेवलेली आहेत, खणं ठेवलेली आहेत त्याच्यामध्ये एक एक करून सगळं भरायचं आहे. एक एक प्रत्येक ह्याच्यामध्ये बोर, गाजर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे सगळं भरायचं आहे त्याच्यामध्ये. आणि ती जी पंती आहे त्या पंतीमध्ये तुम्हाला थोडे तीळ, तांदूळ आणि कुंकू मिक्स करून घ्यायचं आहे आणि ती पंती तिथे त्या एका खणावर ठेवायची आहे. अशा प्रकारे तुम्हाला त्याला नंतर धूप दीप फुलं अर्पण करायचे आहेत, सगळं धूप दीप दाखवायचं आहे, सगळं करून घ्यायचं आहे आणि प्रत्येकाला फुलं अर्पण करायचे आहे. आता ही सगळी तुम्हाला बो खणामध्ये ते सगळं साहित्य भरलं म्हणजे आपण जे वाणोसा म्हणतो ते जे भरलं सगळं त्याच्यामध्ये उरलेलं असेल तर ते बाजू ताटामध्येच ठेवायचं आहे. त्याला मी सांगेल काय करायचं ते. तर ते भरून घेतलं, फुलं अर्पण केली, धूपदीप दाखवला, सगळं केलं. नैवेद्य या दिवशी तिळाच्या पोळ्या पण नैवेद्य दाखवला जातो किंवा पुरणाचा सुद्धा नैवेद्य केला जातो आणि तो पुरणाचा नैवेद्य पण दाखवला जातो. तर अशा प्रकारे tilgul, हलव्याचे जे tilgul असतात ते सुद्धा तिथे त्या दिवशी नैवेद्य ठेवला जातो. तिळाच्या वड्या, तिळाचे लाडू हे सुद्धा त्या दिवशी नैवेद्य ठेवला जातो खणासमोर. तर अशा प्रकारे ही पूजा मांडणी झाली. आता काही भागामध्ये ते जे आपण सुगड खण पुजलेले आहे त्याच्यावरती कापड म्हणजे नवीन वस्त्र जे काय आहे ते झाकायची पद्धत आहे. आमच्याकडे ती पद्धत आहे. आम्ही मी मराठवाड्यातली आहे त्याच्यामुळे माझ्याकडे पद्धत आहे ती, पण माझ्या सासरी त्याची पद्धत नाही, कारण की ते आता पुण्यातले पडतात त्याच्यामुळे त्यांच्याकडे तशी पद्धत नाही आहे की ते सा सुगडावरती ते कपडा झाकण्याची. त्याच्यामुळे आमच्याकडे ती माझ्या माहेरी ती पद्धत आहे. तर सुगडावरती वस्त्र अंथरायचं म्हणजे वस्त्र टाकायचं असं झाकून ठेवायचे असतात, म्हणजे आपला वाण कोणाला आपलं वाण उघडं पडू नये किंवा वाण दिसू नये म्हणून ते जे वाण आहेत पाची जे खणं आहे ते झाकून घ्यायचे ब्लाऊज पीसने किंवा कुठल्याही स्वच्छ कपड्याने झाकून ठेवायचे आहेत. आणि म आणि मनोभावे श्रद्धेने प्रार्थना करायची आहे आपल्याला ज्या खणांना की माझ्या घरातल्या प्रत्येकाला उत्तम आयुष्य, उत्तम आरोग्य लाभू दे, माझ्या सौभाग्याला आयु आरोग्य भरपूर लाभू दे आणि घराची भरभराट होऊ दे, घरामध्ये सुख शांती, आयु आरोग्य, धनधान्याने घर भरलेलं असू दे, वर्षभर आशीर्वाद असू दे म्हणून असा प्रार्थना करायची असते आपल्याला. आणि त्यानंतर जे काही मग त्यानंतर काय असतं ते जे सुगड आपण पुजलेले आहेत आता तर त्याच्यातलं काय अस करतात बा काही म्हणजे आता आमच्याकडे पण तशी पद्धत आहे, त्यातलं जे एक जे खण आहे तो खण घ्यायचा, पदर आपल्या साडीचा पदर लावायचा आणि तो खण उचलायचा. सर्वप्रथम आपल्या जी कुलदेवी आहे घरातली, जे फोटो असेल, टाक असेल, मूर्ती असेल, तिथे आधी तिथे वानोसा ठेवा, म्हणजे तो ते खण जे आहे ते तिला तिथे अर्पण करायचं असतं आधी. म्हणजे आपल्या कुलदेवीला सर्वप्रथम एक खण त्यातला काढून ठेवायचा असतो, तिला अर्पण करा, तिला तिथे वानोसा करायचा असतो. त्यानंतर तुळशी मातेला आपल्याला दुसरा खण जो आहे तो तुळशी मातेला तिथे वाणोसा करायचा असतो. अशा प्रकारे आधी घरातल्या देवांना वाणोसा करून घ्यायचा आणि मग बाहेर वाणोसा करायला जायचं असतो. मग त्या दिवशी विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिरामध्ये जाऊन वाणोसा करतात, म्हणजे एकमेकांना किंवा राम सीतेच्या मंदिरात जाऊन वाणोसा करतात. तर त्या दिवशी बायका मग हे जे आहे आपण जे काढलेलं आहे वाणोसा, म्हणजे जे भाज्या चिरलेल्या आहेत ते सगळं घेतात. नंतर बो कोणी कोणी बोळकी पण, म्हणजे जी काय आपण खणं पुजलेली आहेत ती खणं सुद्धा त्या दिवशी दान करतात. कोणी मंदिरात दान करतं, कोणी स्त्रियांना त्या दिवशी घरी हळदी कुंकाला बोलून ते खणं दान करतात. प्रत्येक ठिकाणची विभागातली पद्धत वेगळी आहे, मी परत सांगते, पद्धत वेगळी आहे, त्या पद्धतीनेच तुम्ही करा. तर अशा प्रकारे तर पण आमच्याकडे ते जे खण आहे ते दान म्हणजे ते दिलं जात नाही त्या दिवशी, एकमेकींना दिलं जात नाही. फक्त ते जे आपण भा चिरले भाज्या आहेत ते ताटामध्ये घ्यायचं, tilgul ते सगळं घ्यायचं असतं, थोडे तीळ तांदूळ मिक्स करून घ्यायचे असतात, हळदी कुंकू असतं, हलव्याचं जे tilgul आहे ते असतं. तर अशा प्रकारे हे सगळं झाकून घेऊन जायचं असतं देव मंदिरामध्ये. आणि मंदिरात जाऊन तिथल्या आधी देवांना म्हणजे तिथे आपल्याला हळद कुंकू tilgul ठेवायचं असतं, एखादं वाण सुद्धा ते वाण पण ठेवायचं असतं देवाला. आणि कारण की त्या दिवशीपासून आपण हळदी कुंकाला सुरुवात करणार असतो, आपल्या घरी आपण हळदी कुंकाचा कार्यक्रम ठेवतो, त्याची सुरुवात करणार असतो. त्याचबरोबर ते झालं की तिथे बसूनच काही बायका वाण एकमेकाला देतात किंवा हळदी कुंकू लावून ते जे तीळ आहे ते तिळाने पुजलं जातं एकमेकीला आणि तो जो वाणोचा आहे, चिरलेल्या भाज्या आहे ते एकमेकीच्या ओटीमध्ये भरतात. तर अशा प्रकारे त्या दिवशी makarsankranti हा सण साजरा केला जातो. तर आता ती जी खणं जी आहेत तुम्हाला सांगितल्याप्रमाणे ती खणं जी आहे ती झाकूनच ठेवायची असतात दिवसभर आणि दुसऱ्या दिवशी मग ती खणातले जे भाज्या आहेत ते काढून घ्यायच्या. लहान मुलं घरामध्ये असतील तर ती लहान मुलांना तुम्ही खायला द्या किंवा ती पूर्ण सोलून त्या ज्या भाज्या आहेत त्या पूर्ण एकत्र करून परत तुम्ही त्याची घरामध्ये तुम्ही सगळेजण ते प्रसाद म्हणून ग्रहण करू शकता किंवा त्याची एकत्र भाजी पण करू शकता, तरीही चालेल. पण ते कुठेही कोणाला म्हणजे फेकून द्यायचं नाही आहे. ते जे आपण खणामध्ये भरलं आहे ते फेकून द्यायचं नाही, ते उलट आपल्या कोणाच्या मुखामध्ये कसं जाईल किंवा गाय असेल तर गाईला खाऊ घाला, नसेल तर घरातल्या मुलांना द्या. सगळंच भाज्या ह्या चांगल्याच असतात, त्याच्यातल्या ज्या भाज्या आहेत, कारण की शेतीतलं आलेलं ते नवीन पीक असतं. तर अशा प्रकारे तुम्हाला कळालं असेल की कशा प्रकारे हे सुगड पूजन केलं जातं आणि कशी पद्धत असते. त्याच्यामुळे तुम्हाला परत सांगते की तुमच्या विभागामध्ये पद्धत जशी आहे तशी करा, आपली रूढी परंपरा चालू ठेवा, त्याचा विसर नका पडू देऊ. आणि नवीन पद्धती त्याच्या म्हणजे नवीन पद्धतीने म्हणजे आपली जी रूढी परंपरा आहे ती सोडून नवीन रूढी म्हणजे आत्मसात करू नका, त्या चालू करू नका, कुठेतरी दोष लागू शकतो. फक्त ज्या काही तुमच्या रूढी परंपरा आहे त्या पद्धतीने तुम्ही makarsankranti साजरी करता, त्याच्यामध्ये फक्त कुठेतरी ह्या छोट्या मोठ्या गोष्टी तुम्ही ॲड करा, जेणेकरून तुमची पूर्ण पूजा जी आहे ती खूप छान होईल आणि makarsankranti पण ही छान साजरी होईल. तर अशा प्रकारे तुम्हाला कळालं असेलच की तर मकर संक्रांतीला सुगड पूजन कसं करावं. तर माहिती आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.